आजचा अभंग आहे, तुजवरी ज्याचे मन दर्शन दे त्याचे, कैसा जाती शुद्ध भाव हात पाव ना वृत्ती, अवघियांचा करुनी मेळा तुझ डोळा रोखिले, तुका म्हणे तुझ आड लपोनी कोड दावी देवा. याचा अर्थ आहे, भगवंता, तुझ्यावर ज्याचे प्रेम आहे त्याचे दर्शन मला घडवा. त्या भक्ताची जात आणि भावही शुद्ध आहे, कारण तुमच्या भक्तीशिवाय त्यांना इतर दुसरे कार्य नाही. त्यांनी आपल्या सर्व इंद्रियांची वृत्ती एकवटून तुझ्याकडेच डोळे लावले आहेत. तुकाराममहाराज म्हणतात, तुमच्या मागे लपून त्याचे मी दर्शन घेईल एवढी माझी इच्छा पुरवा. कलियुगामध्ये शुद्ध हरिभक्तांचा संग मिळणे दुर्मिळ आहे. तरीही या अभंगात शुद्ध भक्त कसा असतो आणि त्यांची वृत्ती कशी असते याचे वर्णन आहे. अशा शुद्ध भक्तांचा भाव भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात. मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च. अर्थात माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकामध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. या अभंगात तुकाराममहाराज आपली नम्रताही प्रकट करीत आहेत की अशा शुद्ध हरिभक्तांजवळ जाणेही त्यांना लज्जास्पद वाटते, म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या आडून त्यांचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त करतात. जय हरी विठ्ठल.